नमस्कार मित्रांनो, ramakant gadekar kitchen यूट्यूबमध्ये आपले हार्दिक स्वागत. मित्रांनो, मी आज अनोखी एक रेसिपी बनवते, त्याचं नाव आहे ऑमलेट मसाला. त्यात मी 5 अंडे घेतलेत, टमाटे घेतलेत, हिरवी मिरची घेतलेत एक 7-8, कांदा पण घेतलेला आहे आणि कोथिंबीर आहे. तर हे सर्व मिश्रण मिळून मी आज ऑमलेट मसाला बनवणार आहे. तर चला आजची रेसिपी ऑमलेट मसाला. आपण हे 5 अंडे घेतलेत आणि ते फोडलेले आहेत. तर ह्याच्यामध्ये आपण हळद टाकणार आहे, थोडी मीठ टाकणार, सॉल्ट मीठ आहे, थोडंसं सॉल्ट मीठ, थोडेसे हिरव्या मिरच्या जे आपण कापले ते टाकणार आहे, थोडीशी कोथिंबीर, थोडासा कांदा. तर आपण हे मिश्रण मस्त आता मिक्स करून घेणार आहे असं, आणि मसाला ऑमलेट बनवायला सुरुवात करणार आहोत. मित्रांनो, आजची रेसिपी मसाला ऑमलेट. आपण मसाला ऑमलेट बनवायला सुरुवात केली. आपण टोप ठेवलेला आहे, याच्यामध्ये आपण तेल टाकणार आहोत. तेल तापत आलं का आपण याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदा, 2 कांदे घेतले होते मोठे, पण 5 अंडे आहेत, तसे टोटल 7 अंडे आहेत, पण एक 5 अंडे आहेत. थोडी हिरवी मिरची, थोडी कोथिंबीर, याला मस्त आपण फ्राय आलटीपलटी करून घेऊ. आणि आलटीपलटी करून झाल्यानंतर आपण याच्यामध्ये टमाटा टाकणार आहे. तर सोबत राहा मित्रांनो, आजची रेसिपी ऑमलेट मसाला. पूर्ण भाजलेला आहे, यात थोडी हळद, थोडंसं मीठ, सॉल्ट मीठ आहे, आपण अंड्यामध्ये पण टाकलेलं तसं, आणि टमाटा. हे मिश्रण मस्त आता आपण मिक्स करून घेणार आहोत. थोडी लाईटली हिरवी मिरची, थोडीशी कोथिंबीर, जशी आपण टमाट्याची चटणी बनवतो तशी ही चटणी बनवायची आणि याला मस्त मिक्स करून घेतो. आणि शिजत आल्यानंतर आपण याच्यात थोडं पाणी टाकून त्याला झाकण लावून पॅक करून ही भाजी शिजू देणार आहे. तर आजची रेसिपी ऑमलेट मसाला. तर मित्रांनो, आपण हा जो टमाटा, कांदा, हिरवी मिरची टाकली होती त्यात आपण पाणी टाकलेलं आहे आणि थोडं शिजवलेलं आहे. तर त्याच्यामध्ये आपण थोडंसं लाल तिखट टाकणार आहोत. मस्त असं ऑमलेट मसाला बनवणार आहे आणि सगळं मिक्स करून घेणार आहे. पहा, पाणी याच्यामध्ये आणि आपण गॅस बारीक करणार आहे आणि आपण जे अंडे मिक्स केले होते आपण त्याच्यावर सोडणार आहोत. तर आजची रेसिपी अंडा मसाला सोबत राहा मित्रांनो. हे जे मिश्रण आहे आपण जे कालवलेलं आपण याच्या असं हळूहळू सोडणार आहोत. पहा आजची रेसिपी अंडा मसाला. त्याच्यावरून आपण थोडीशी हिरवी मिरची, अशी कोथिंबीर, थोडासा वेगळा प्रकार, हे उकडलेले अंड्याचे तुकडे. आणि हे सगळं टाकून झाल्यानंतर आपण एक कमीत कमी आपण 5 ते 10 मिनटं झाकण लावून याला शिजवणार आहोत. आजची रेसिपी अंडा मसाला. कोथिंबीर परत टाकली वरून आणि आता आपण याला मस्त झाकण लावून 10-15 मिनटं ठेवणार आहोत. आजची रेसिपी अंडा मसाला. तर मित्रांनो आपण पहा हे ऑमलेट मसाला आपला तयार आहे. तर आपण याचे असे हिस्से करणार आहेत, जेणेकरून आपल्याला एक एक पीस आपल्याला साईडला काढता येईल. मस्त असा ऑमलेट मसाला आपला तयार झालेला आहे. पहा मस्त. तर त्याला आपण डिश सजवून घेऊया. पहा ही अनोखी रेसिपी अशी बनवलेली आहे अंडा मसाला. हे उकडलेले 2 अंडे, मस्त असं चपाती, पहा एकदम ऑमलेटसारखं झालेलं आहे, पण मसाला आहे त्याच्यामुळे याचं नाव ठेवलं मी ऑमलेट मसाला. तर मित्रांनो रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब जरूर करा मित्रांनो. तर चला उद्या आपण उपमा बनवणार आहोत.